त्यांना म्हणजे
अरे जरांगेचा भाऊ आहे का काय तू?
तुमचे मला वाटतं हिंगोलीचे एक यशवंत सैन्याचे आले होते, त्यांची देखील भूमिका होती किंवा ते स्वार्थासाठी मागतायत, त्यांना कुठे विधान परिषद पाहिजे आणि तुमच्यावर आरोप करत होते. आज आपण आता वढू बुद्रुक या ठिकाणी आहोत. वढू बुद्रुकच्या बाजूलाच इथून 1 किलोमीटर अंतरावर मनोज पाटील जरांगे यांचं देखील उपोषण चालू आहे आणि इथं वढू बुद्रुकला या मुख्य ठिकाणी जे आपण ब्रिज म्हणतोय, ब्रिजच्या जवळच लक्ष्मण हाके यांचं देखील ओबीसी अमर उपोषण आहे.
हा?
आजचा 5वा दिवस आहे. दादा, तब्येत कशी आहे?
तब्येत 5वा दिवस आज विकनेस आहे.
दादा, जी आपल्या जी मागणी आहे ही मागणी नेमकी कशी काय?
मागणी फक्त ओबीसीचं आरक्षण वाचलं पाहिजे एवढीच आहे. जे काही शासन बेकायदा करून राहिले त्या गोष्टीला आमचा विरोध आहे.
आज मनोज पाटील जरांगे आणि जवळपास 30 वर्षापासून मराठा समाज आरक्षण मागतोय. जवळपास 200 ते 300च्या वर आजपर्यंत त्यांचे बांधव बरेच हुतात्मे झालेत, मरण पावले. म्हणजे काय
कशासाठी पाहिजे आरक्षण?
वाटतं? शिक्षणासाठी पाहिजे.
कशासाठी?
शिक्षणासाठी आणि सामाजिक, आर्थिक.
आर्थिक, सामाजिक, आर्थिक,
सामाजिक.
मग सामाजिक मागास आहेत का मराठा?
आता बऱ्याच जण फीस भरणं होत नाही, आत्महत्या
अरे फीज आर्थिक विषय आहे का? आरक्षण म्हणजे आर्थिक विषय आहे का?
आर्थिक विषय.
आर्थिक विषय. EWS काय आहे? इकॉनॉमिकल विकर सेक्शन काय आहे?
EWS आहे, परंतु EWS मध्ये बऱ्याच ठिकाणी आहेत ना, म्हणजे आरक्षण आहे मराठा समाज आरक्षण होतं, हे आरक्षण कुठे टिकतंय? हे आपण बरेच आरक्षण
EWS घटना दुरुस्ती करून दिलंय. EWS का नको? गरिबासाठी पाहिजे का ओबीसीचं आरक्षण खायासाठी पाहिजे ते सांगा बरं मला.
बरोबर आहे. मला वाटतं की तुमचं असं म्हणणं आहे की मराठा समाज हा, तुमचं असं म्हणणं आहे का मराठा समाज हा राजकारणासाठी आरक्षण, राजकीय आरक्षण मिळावं यासाठी
अरे बाबा, मागास वर्गीयांसाठी, मागास वर्ग, मागास वर्ग by birth, not a economical programme. जो बंजारा आहे, जो वंजारा आहे, जो साळी माळी कोळी आहे, जो दलित आहे, जो SC आहे, जो ST आहे. खासदार किती आहेत महाराष्ट्रात?
48
पैकी मराठा किती आहेत?
बरेच बरेच आहेत मराठा.
मग रुरल कम्युनिटी मागास असते का? आणि आरक्षण म्हणजे गरीब हटावचा प्रोग्राम आहे? आरक्षण म्हणजे प्रतिनिधित्वाचा कायदा आहे. ज्या लोकांना हाऊसमध्ये येता येत नाही, ज्या लोकांना निर्णय प्रक्रियेत येता येत नाही, त्यांचं रिप्रेझेंटेशन म्हणजे आरक्षण. सांगितलं कोणी यांना गरीब हटावचा प्रोग्राम आहे म्हणून?
नाही, परंतु अनेक वर्षापासूनची मागणी आहे आणि
अरे अनेक वर्ष काही असू शकते ना यांची मागणी. कशात प्रतिनिधित्व नाही मराठ्यांचं? पंचायतीत नाही, झेडपीत नाही, नोकऱ्यात नाही.
मग त्यांचा देखील जो लढा आहे तो गरजावंत मराठ्यांचा लढा आहे.
कसला लढा? गरजवंत मग कशाला सरसकट मागतोय?
कोण आहेत गरजवंत?
म्हणजे कसं दिलं पाहिजे?
कोण आहेत गरजवंत?
आजही बऱ्याच जणांना तुम्ही जर ग्राउंड लेवलला पाहत असाल तर बऱ्याच मराठा समाजाला एकरावर आलेत वाटलं.
एकरावर. आणि ज्या कुडमुड्या जोशाला, पारद्याला, कडक लक्ष्मीवाल्याला, माळ्याला, साळ्याला, नाभिकाला, कुणब्याला किंवा गावगाड्यातल्या धोब्याला एक गुंठा जमीन आहे का? एक एकरावाला म्हणून काय कौतुक सांगताय का त्यांचं? एक गुंठा जमीन आहे का
तर नाही, त्यांना देखील त्यांच्याबरोबरच काही ह्यांना आरक्षण मिळालं तर काय अडचण होते?
कुणा त्यांच्याबरोबर? म्हणजे कुणाबरोबर?
म्हणजे त्यांनाही आरक्षण मिळालं तर काय अडचण होते?
कुणाला?
मराठा समाजातील काही जी गरजावंत आहे.
अरे 20 एकरावर एक एकराची बात करताय ना. एक गुंठा जमीन नाही गावगाड्यात, राहायला परवानगी नाही गावात अजून. आठवड्याच्या पुढं त्या भटक्याला गावात राहता येत नाही.
दुसरी एक गोष्ट म्हणजे आपल्याला आता ओबीसी आपण आरक्षण मागताय, म्हणजे मराठा समाज ओबीसी आरक्षण मागताय.
कोण होऊ शकत नाही. सुप्रीम कोर्टानं 650 पानाचं जजमेंट दिलंय. 4 राज्य मागासवर्ग आयोगाने नाकारलंय सामाजिक मागासले, पण कसं द्यायचं बरं यांना आरक्षण? एका बाजूला 96 कुळी 92 कुळी, एका बाजूला लग्न करताना यांना 96 कुळ आठवतं आणि आरक्षण मागासवर्गीय होता का?
आपण पाहतोय की बऱ्याच ठिकाणी आपण विदर्भामध्ये पाहिलं असेल, कारण की आपण देखील राजकीय भूमिकेतून फिरत असता, विदर्भातील यांचे सोयरे यांना ओबीसीतून आरक्षण
अरे कोण कुणाचे बी असू दे ना, धनगर मग ओरिसामध्ये ST मध्ये आहे, कुणबी तमिळनाडूमध्ये आणि गोव्यामध्ये SC मध्ये आहे. देताय का कुणब्याला SC? धोबी SC मध्ये आहे, कैकाडी SC मध्ये आहे, देताय का त्यांना? मग ओबीसीच्या 100 जाती शिफ्ट होतील.
आहे. नक्कीच तुम्ही आता जे STचा विषय काढला, पंढरपूरला धनगर समाज, आटकर समाज हा ST मध्ये दाखल झाला पाहिजे, यासाठी भूमिका घेऊन तिथं देखील आमरण उपोषण चालू आहे, त्यांना तुमचा पाठिंबा आहे का?
पाठिंबा मीच उपोषण केले 9 दिवस बारामतीला 2014ला. पाठिंबा असायचा काय? मला एक सांगा, तुम्हाला सूट बूट मिळणार आहे म्हणजे ST मिळणार आहे, अंगावरची अंडरपॅन्ट बनियन काढून घेता का? आणि ही जरांगे सारखा म्हणतो की STच्या बांधवांना आमचा पाठिंबा आहे, पाठिंबा आहे, कर डिक्लेअर तिकडं, मग बघतो आम्ही ना ओबीसी काय करायचं ते.
आज पण काय म्हणतात यशवंत सेनेचे संस्थापक अध्यक्ष हिंगोलीचेच आहेत,
मला काय पाहिजे? कुठली यशवंत सेना? रजिस्टर नंबर मागा त्याला.
त्यांचा एक आरोप होता की ते स्वार्थासाठी
कुठली यशवंत सेना? नंबर मागा ना रजिस्ट्रेशनचा त्याला.
हिंगोलीचे
अरे रजिस्ट्रेशनचा नंबर मागा ना, मला माहिती आहे ना कोण आहे.
फार सुटाबुटामध्ये होते फार.
माझ्याच आंदोलनात तिथंच उषा पैशाला बसलेले होते. रजिस्ट्रेशन नंबर मागा आणि किती पदाधिकारी आहेत विचारा, किती माणसं आहेत तुझ्या मागे विचार म्हणा. तू आरक्षण सोडतो का म्हणा उद्या VJNTच?
त्यांचंही म्हणणं काय होतं की आम्हाला VJNT मध्ये आरक्षण आहे आणि आमच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, मराठा आरक्षणाला
अरे फालतू माणूस अरे, सोडून द्या. कसा नंबर लागत नाही, कसा धक्का लागत नाही, कसा धक्का लागत नाही त्याला विचारा की.
म्हणजे धक्का लागणार नाही असं त्यांचं मत होतं. आमच्याच त्यांना विचारलं आम्ही,
उद्या ओबीसी पंचायत समितीमध्ये एखादा मराठा उभा राहिला, धनगर टिकल का त्याच्यासमोर? माळी टिकल, साळी टिकल, कोळी टिकल?
मला वाटतं 2019 पासून ओबीसीचं राजकीय आरक्षण गेल्यामुळे जिल्हा परिषद पंचायत समित्या होत नाहीत असं देखील बोललो जातं.
होत नाही. हो, झालंच नाही. कारण या मराठ्यांच्या हातात आमदार, खासदार, राज्य, केंद्र सगळं आहे, त्यांना घालवायचंय म्हणून होत नाही. आणि हेच मागास कसे मागास?
यार
कुठं रिप्रेझेंटेशन नाही सांगा ना मला मराठ्यांचं. कुठल्या सेक्टरमध्ये मराठा मागास राहिलाय? आणि मराठा मागास असेल तर आगाप कोण आहे?
काही मोजके मराठा हे प्रचंड श्रीमंत आहेत आजही.
अरे मोजके म्हणजे मी काय म्हणलं, रिप्रेझेंटेशन म्हणलं मी.
काय
रिप्रेझेंटेशन म्हणजे प्रतिनिधित्व. आरक्षण हे एका जातीला दिलं जात नाही, आरक्षण हे वर्गाला, क्लासला दिलं जातं, not a caste. Class म्हणजे काय? जो पिछडला गेलाय, ज्याचं प्रतिनिधित्व नाही. तुम्हाला माहितीये धनगराचा एकही खासदार नाही आजपर्यंत महाराष्ट्राचे. धनगर आहेत का?
म्हणजे बरेच तसं नाही म्हणता येत नाही, बऱ्याच असं जातीवर डिपेंड करता येत नाही, कारण की प्रत्येक जातीतले माणसे गडगंज झालेले आहेत, असाही विषय होत नाही.
क्रिमिलेयर लावली नाही त्यांना,
पण तेच म्हणतो क्रिमिनल.
लावली ना. गडगंज बाहेर आहे आरक्षणाच्या. कुणी सांगितलं तुम्हाला ओबीसी मधला श्रीमंत माणूस आरक्षण घेतो म्हणून?
मग अशाच प्रकारचं यांना देखील मिळायचं ना, जे जे 8 लाखाच्या वर.
कुणाला? अरे अरे आरक्षण म्हणजे गरिबी हटव नाही, आरक्षण म्हणजे रिप्रेझेंटेशन आहे. मराठ्याचं कुठं रिप्रेझेंटेशन नाही? कुठल्या सेक्टरमध्ये मराठा नाही सांगा बरं मला. आरक्षण is equal to representation, आरक्षण is equal to social justice, not a economical programme. Reservation policy is equal to ज्या ज्या जातींना रिझर्वेशनच्या ज्या ज्या लोकांना प्रक्रियेमध्ये येता आलं नाही. बेरडाचा आमदार दाखवताय एखादा मला महाराष्ट्रामध्ये? तो खरा ओबीसी आहे, तो खरा एनटी आहे. धोब्याचा एखादा आमदार दाखवता? कोळ्याचा, जो महादेव कोळी आहे, टोकरे कोळी आहे, पान कोळी आहे, सोन कोळी आहे, दाखवता मला एखादा आमदार खासदार?
त्यासोबतच दादा बरोबर आहे. नेमकं आता शासनानं काय भूमिका घेतली पाहिजे? म्हणजे आता कसं आहे,
शासनानं कायद्याप्रमाणे वागलं पाहिजे. गावगाड्यातला शेवटच्या घटकाला सुद्धा न्याय दिलाय संविधानानं. तुम्ही झुंडीच्या जोरावर तिथं आरक्षण काढून घेणार का? कुणी दिला अधिकार? जरांगेचा बाप जरी मुख्यमंत्री झाला तरी तो देऊ शकत नाही कायद्यानं, कारण घटनेची चौकट मोडायचा अधिकार इथं कुणालाच दिलेला नाही.
गाव
ना पृथ्वीराज बाबाला, ना शरद पवारला, ना एकनाथ शिंदेला, ना अशोक चव्हाणला, कुणालाच दिलेला नाही अधिकार. इथं स्टेट बॅकवर्ड कमिशन एक संविधानिक स्वायत्त आयोग आहे की जो न्यायिक काम करतो. आजपर्यंतच्या 4 आयोगांनी मराठा समाजाचं सामाजिक मागासलेपण नाकारलेलं आहे. सुप्रीम कोर्टानं 650 पानाचं जजमेंट दिलेलं आहे.
तुम्ही आता जे आपण बघितलं की 2014ला आरक्षण दिलं, लगेच ते गेलं, 2019ला गेलं, 2024ला देखील
देऊ शकत नाहीत ना.
EWS देखील गेलेलं आहे.
EWS कसं गेलंय?
आता जी पोलीस भरती झाली, ज्या नोकर भरती झाली, EWS आता EWS च्या माध्यमातून मराठा समाजाला उमेदवार म्हणजे अर्ज देखील भरता येत नाही नोकरीचे.
एका जातीला 3 आरक्षण असतात का? एकच आरक्षण घेता येतं ना कुठल्याही एका जातीला, दुबार तिबार घेता येतं का? यांच्या बापाचा कायदा आहे का?
नाही, ही मागणीच नव्हती ना. ही जे आरक्षण, ही ESC BC आरक्षणची मागणी नव्हती.
कोणी मागणी कशाला घेतलं मग? अरे जरांगेनं वाटोळ केलंय मराठा समाजाच्या तरुणांचं. हे हळूहळू कळायला वेळ लागेल तुम्हाला, कारण कोण बोलत नाही, कोण पुढे येत नाही सांगायला वास्तव परिस्थिती.
EWS मुळे गेल्यामुळे वाटलं.
कसं काय EWS EWS मध्ये कमी मेरिट आहे आणि ओबीसीचं आणि SEBCचं जास्त मेरिट आहे. मग कुणाचं नुकसान झालं? त्या पोरांनी इकडचं आरक्षण घेतलं आणि तिकडे EWS चा कट ऑफ कमी लागला.
मराठ्यांचं.
कुणाचं नुकसान झालं?
सगळ्यांचं ओपन झालं.
झालं की नाही? अरे अरे ज्याला त्याला आरक्षणाचं रिझर्वेशनचं स्पेलिंग लिहिता येतं का? त्या नादाला लागले ते मुख्यमंत्री.
परंतु काही वेळेस काय झालं, आता यावेळेस EBC मध्ये गेल्यामुळं हे झालंय. म्हणजे याच्या अगोदर EWS चा स्कोर वाढलाय. फीस मध्ये जे आहे बोललं जातं की 2-2 लाख फीस.
अरे फीज, अरे गरिबी हटावचा प्रोग्राम नाही रिझर्वेशन म्हणजे. रिझर्वेशन म्हणजे मागासवर्गीय, जन्मानं जे मागासवर्गीय येते, जन्मानं नाभिक आहे तो मागासवर्गीय. तुम्ही कुठल्या कुठल्या बलुत्यामध्ये मोडता? आलुत्यामध्ये मोडता, भटक्या विमुक्तामध्ये मोडता, मेंढपाळीचा व्यवसाय करता, तांड्यावर राहता, धोब्याचे कपडे धुता तुम्ही.
परिस्थिती एका गडगंज मराठ्याची गडगंज काही
अरे गरीब, अरे गरीब म्हणजे आरक्षण नाही काय? तुम्ही तेच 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 मला चार वेळा तोच प्रश्न विचारला. गरिबी हटवसाठी आरक्षण आहे का? आरक्षण is equal to representation, प्रतिनिधित्व. आरक्षण म्हणजे गरिबी हटाव नाही, घरावर स्लॅब टाकाय आरक्षण नाही. ज्यांना सामाजिक दृष्ट्या मागास जो त्या जात.
त्यासोबतच सर अनेक वर्षापासून धनगर समाजाची देखील अशी मागणी आहे की ST मध्ये आरक्षण मिळालं पाहिजे. धनगर समाजात देखील हे सरकार बरेच वेळेस झुलवत आहे, आरक्षण देत नाही. त्याच्या माध्यमातून बरेच राजकीय पुढारी देखील मोठे झाले, परंतु आरक्षण बरेच राजकीय मराठा समाजात देखील बरेच लोक हे झाले.
कोण मोठे झाले? कोण मोठे झाले धनगर? अरे बरेच म्हणजे कोण?
आता यावर आपलं काय म्हणणं आहे? त्यांना तरी मिळेल का? धनगर समाजाला ST मध्ये आरक्षण मिळू शकेल का?
हे बघ दादा, त्यांची मागणी आहे, पण धनगर समाज ओबीसी मध्ये येतो की नाही येतो?
त्यांना वेगळ्या प्रवृत्ती नाही, जरांगेचा भाऊ नाही, ते जमाना म्हणायचा विषय नाही.
मग बंजारा कशात येतो?
NT मध्ये.
NT मध्ये. वंजारी कशात येतो? NT मध्ये. धनगर कशात येतो? NT मध्ये.
नाही, माझा प्रश्न असाच आहे की
खुले आहेत का ते आता हे आंदोलन उभं केलंय?
बरोबर आहे, म्हणजे धनगर समाजाला NT ST मध्ये आरक्षण मिळेल का?
अरे राज,
मिळू शकेल का?
हे सत्ताधारी देतील का? शिफारस करतील का वर? शिफारस झाल्याशिवाय मिळू शकत नाही. मराठ्यांनी जर शिफारस वर केली तर मराठ्यांचं राजकारण संपेल महाराष्ट्रातलं. धनगरांची संख्या किती आहे माहिती आहे का? बाय प्रपोर्शन ज्या ज्या सगळे तालुक्याच्या तालुके रिझर्व्ह होतील. यांची दानत आहे का एवढी धनगरांना एसटीची शिफारस केंद्राला द्यायची? कुणाची? एकनाथ शिंदेची का शरद पवारची? यांना मतं पाहिजेत फक्त.
शरद पवारने देखील बरेच वेळेस आरक्षण देतो आरक्षण देतो, दोन्ही समाज जुळवले, त्यांच्यावर आपलं काय म्हणणं?
जो सत्ताधारी आहे त्यांनी फक्त राजकारण केलंय. शरद पवारांनी जर आमचं अंतःकरण समजून घेतलं असतं ना, शरद पवार पंतप्रधान झाले असते. 10 खासदाराच्या पुढे का जात नाही? पाहुण्या रावळ्यांचं ना. शरद पवारच्या घरात किती पद आहेत?
आता आता लय वेगळं झाले.
हा, हे प्रतिनिधित्व आहे का? हा पुरोगामी नेता आहे का?
म्हणजे असं झालंय की जे गडगंज आहे तेच गडगंज झाले.
अरे तू परत तिथंच येतो.
चला, त्यासोबतच दादा जे आपण संवाद साधलाय, आज आपण पाहतोय की या ठिकाणी देखील प्रचंड मोठ्या उपस्थितीमध्ये जवळपास संध्याकाळचे एक 10 वाजले तरी देखील फार मोठ्या प्रमाणामध्ये इथं ओबीसी बांधव थांबले, त्यांचं आरक्षण बचाव करण्यासाठी त्यांची ती चालू आहे. दादा, जर यदा का तुमची देखील मागणी योग्य आहे, जर यदा कदाचित जर मिळालं
काय?
जर ओबीसी मध्ये मराठा बांधवांना सामील केलं तर ओबीसीचा देखील ओपन होईल, असं देखील होईल.
ओबीसीचं आरक्षण संपलेलं असेल, ओबीसीचं आरक्षण संपलेलं असेल, गावगाड्यातल्या बलुत्या आलुत्याला मराठ्यांना जोहार घालावा लागेल.
एवढा समाज
एकही त्यांचा सरपंच दिसणार नाही, एकही त्यांचा नगरसेवक दिसणार नाही, एकही पंचायती मेंबर दिसणार नाही. आमदार खासदार तर लांबचीच, त्यांनी तर मराठ्यांनी त्याच्यावर मक्तेदारीच केली. संपलेलं असेल ओबीसीचं आरक्षण. कसा मराठ्याच्या कॉम्पिटिशनला एखादा नाभिक, सुतार, लोहार, कुंभार टिकल बरं? हा, शरद पवारचं काय गिळलंय का कुणाचं? का बोलत नाही शरद पवार? लाज वाटते बोलायला. आमदार क्या खासदार क्या घरात तुमच्या जातीत सगळ्या
अजिबात बोलत नाही ते, कुठलाच हे अजिबात बोलत नाही.
मग कळेल ना 60% ओबीसी काय आहे ते दाखवतो ना. क्रांतीची सुरुवात आहे, ही बंडाची सुरुवात आहे. जीव गेला तरी बेहतर. असल्या नरसाळ्यांना घाबरत नाही आम्ही.
धन्यवाद. हे होते लक्ष्मण हाके सर, त्यांनी जी आपल्याला मुलाखत दिली अतिशय योग्य दिली आहे. धन्यवाद.